Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उद्यापासून महानगरपालिका शहरातील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढणार. महानगरपालिकेच्या वतीने पोलीस बंदोबस्तात गुरुवार 30 व शुक्रवार 31 मे रोजी शहरातील सर्वच मुख्य रस्त्यांवर व रस्त्यालगतच्या फुटपाथवर अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेण्यात येणार आहे. या मोहिमेत रस्त्यावर तसेच फुटपाथवर करण्यात आलेले सर्व प्रकारचे अतिक्रमण कायमस्वरूपी हटवण्यात येणार आहे. शहरातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमण होत असल्याबाबत तक्रारी महानगरपालिकेकडे वारंवार प्राप्त होत आहेत. तसेच वाढत्या अतिक्रमणामुळे वाहतूक कोंडी होऊन गर्दीच्या ठिकाणी अपघात होत असल्याचेही निदर्शनास आले आहे. याची दखल घेत महानगरपालिकेमार्फत पोलीस बंदोबस्तात सर्वच मुख्य रस्त्यांवर व रस्त्यालगतच्या फुटपाथवर अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेण्यात येणार आहे. हातगाडी धारकांनी फिरून व्यवसाय करण्याचा असल्याने मोहिमेदरम्यान रस्त्यावर बेवारस उभ्या आढळणाऱ्या हातगाड्या जप्त करण्यात येणार आहेत. या मोहिमेसाठी उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या आदेशानुसार शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि सहाय्यक संचालक नगररचना प्रशांत भोसले यांच्या नेतृत्वाखाली 47 कर्मचाऱ्यांची 2 पथके नियुक्त करण्यात आलेली असल्याचे महानगरपालिकेकडून सांगण्यात आले आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.